AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई कोपरखैरणे एमआयडीसीमध्ये थ्री फेस हाय टेन्शन केबलच्या वरती मोठ्या संख्येने केबल आहेत. ते केबल मेन रस्त्यावर लटकत्या स्वरूपात आहेत. तिथून ट्रक ड्रायव्हर, टेलर जीव मुठीत धरून प्रवास करत आहे. त्यामुळे तिथे वाहनांना केबल अडकून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तिथे नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि एमआयडीसी प्रशासन लक्ष देणार का? ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
नमस्कार, आपण आहोत आता नवी मुंबई कोपरखैरणे एमआयडीसीमध्ये. तर ही बघू शकता, ही हाय टेन्शन थ्री फेजची लाईट गेलेली आहे या लाईनवरती आणि त्याच्यावरतीच हा केबल आहे. आता हे केबल लाईटचं आहे की कुठल्या चॅनलचं आहे आणि ते माहिती नाही, पण हे बघू शकता, कारण हे एमआयडीसी असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात गाड्यांची वर्दळ चालू असते. त्यामध्ये टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, रिक्षा असतील, काही बसेस असतील. तर हे केबल कुठल्या गाडीला अडकून, हे बघू शकता, आता या रिक्षामध्ये पण अडकलेली असती, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात गाड्याची ये जा चालू असते. काही बाईक्सवर असतील, त्यांच्याही गाडीला अडकून इथे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. ते बघू शकता, ही किती मोठ्या प्रमाणात इथं केबल आहेत, कारण ही केबल कुठल्या गाडीला अडकली तर इथे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, कारण हाय टेन्शन केबल गेलेला आहे तिकडे बाजूला. बाजूला दोन डिप्पे आहेत, त्यामुळं दोन डिप्पे आहेत बाजूला आणि इथं हाय टेन्शन केबल आहे. कारण इथे कुणाचंही लक्ष नसल्यामुळे हा केबल इथे टाकला गेलेला आहे आणि याला कुठलाही सपोर्ट नाही, तर त्यामुळे इथे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. बघू शकता, इथे केबल 10 ते 12 केबल आहेत आणि त्यालाच लागून ही केबल आहे, हे बघू शकता. कारण माझी विनंती आहे शासन, प्रशासन आणि एमआयडीसी अधिकारी, कृपया असे जे केबली टाकतात त्या कंपन्यावर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून इथे कुठलाही अपघात होणार नाही. कारण ही लाईटची जर केबल असेल आणि कुठल्या रिक्षाला जर अडकली असेल तर इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा आहे, गाड्या ओल्या असतात आणि जे पॅसेंजर असतात, ड्रायव्हर असतात, त्यांचेही कपडे ओले असतात, कारण शॉक लागून इथं मृत्यू होण्याची दाट शक्यता आहे. कृपया करून अशा केबल टाकणाऱ्या कंपन्यावर तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.